शिवाजी महाराज की जय. चला, आपल्या आज यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज जाणार आहोत किल्ले गुमतारा, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. सोबत आहे शैलेश बाबू. आज लवकर उठले ते आज पण. <laughs> आणि सांगळे साहेब गाडी झाला त्यांना, पूर्ती दादा, शौर्य पाटील पण आहे. आणि हे भिवंडीचा वरचा ब्रिज आहे. ब्रिजने आम्ही वरती चाललोय गुमतारा किल्ल्याकरता. नाही, भिवंडी बघू शकता तुम्ही, हे पाईपलाईन.
सकाळी पूर्ण.
हे दिंडीगड बघू शकता मित्रांनो, हा दिंडीगड. बुड्डी के बॉल, कॉटन कॉटन कॅन्डी दे हमको, दे चार, दे चार. कितना है? हम पाच. अरे हा घेतले, पैसे पण देऊ. <laughs> जय शिवराय मित्रांनो, परत आपलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सोबत आहे पृथ्वी, शौर्य आणि मागे दिसतो आपला गुमतारा किल्ला. मागच्या वेळेस आपला शौर्य आपण आलो होतो, तो बाकी होता. आणि इथे आपण ह्या गावामध्ये गाडी पार्क केलेली आहे खाली वरती. आणि हे बघ गाव पाडा. आणि इकडे आता हे बकऱ्या वगैरे चारून आलेले आहेत. आमचे दोघं कार्यकर्ते गाडीत उतरत आहे, ते गाडी पार्क केल्यामुळे. हे बघ, चला लवकर. तर आता इथे समोर एक वाडा आहे, वाड्यातून आपले चाललेले आहेत मावळे पुढे. आणि इथे गाल बाल गोपाळ मस्त आंघोळ करताय. काय रे, मस्त एन्जॉय करताय का ते? आलं आलं. हे बघा कसा भोवरा तयार झाला मित्रांनो, पाण्याचा भोवरा. समोर आपण चालत आल्यानंतर आपल्याला इकडे बोर्ड लागतोय, माहिती गुमतारा किल्ल्याविषयी माहिती दिलेली आहे. आणि हा वाडा आहे, ह्या वाड्यातून आपल्याला समोर जायचं. तिथे आपण पाण्याचं झरणा बघू शकतो समोर. हा गुमतारा किल्ला हा सध्या संशोधक बऱ्याच दूरपर्यंत दुर्लक्षित आहे. माहुली, घोटगाव आणि दुकड या गावाच्या जवळ असलेला घनदाट जंगलात हा किल्ला असून पायथ्याच्या गावाजवळ झालेल्या लढाईचा उल्लेख ऐतिहासिक कागदावर सापडतो. तसेच संभाजी महाराजांच्या काळात या परिसराचा उल्लेखही सापडतो. या किल्ल्यास घोटवाडा, दुग्गड, दुगाड किल्ला किंवा गोतारा किंवा गुमतारा नावाने सुद्धा समजले जाते. पेशवे काळात या किल्ल्यास पेशवे काळास या किल्ल्यास गुमतारा किल्ला म्हणत असत. गुमतारा किल्ल्याच्या माथ्यावरून तुंगेश्वर डोंगर आहे, कम कामनचा किल्ला आहे, माहुलीचा किल्ला आहे, टकमक किल्ला, कोहोत किल्ला, आशेरी किल्ला दिसतात. किल्ल्याच्या बाले किल्ल्यावरून भिवंडीचा परिसर नजरेस पडतो. पूर्वीच्या काळात या किल्ल्यावरून आजूबाजूच्या परिसरावर नजर ठेवण्यात येत असावी असा अंदाज आहे. किल्ल्याचे स्वरूप, ज्या डोंगरावर हा किल्ला बांधला आहे तो अतिशय अवघड आहे. ज्या ठिकाणी शत्रू किल्ल्यावर चढून येण्याची भीती होती तेथे मजबूत तटबंदी घालून नीट बंदोबस्त केलेला होता. परंतु अठराशे अठरामध्ये केलेल्या नोंदीनुसार हा तटबंदीच्या ठिकाणी दगडाच्या पुष्कळ राशी सापडल्या होत्या. आता तेथे काही प्रमाणात तटबंदीच्या खुणा व दगडी आढळतात. किल्ल्याचा दरवाजा माथ्यापासून चारशे फूट खाली एक अरुंद व एक सारख्या तुटत गेलेल्या खिंडीच्या तोंडापाशी आहे. हल्ली या ठिकाणी तटबंदीचे तुटलेले अवशेष भाग दृष्टीस पडतात. या दरवाजा शेजारी खडकात खोदलेले पाण्या टाके आहेत. पूर्वी गडावरील लोकांना या पाण्याचा पुरवठा याच टाक्यातून होत असे. या गडावर पाण्यासारखे एक देवीचंही मंदिर आहे. त्यांच्या पुढे गेल्यावर आणि अजून एक मंदिर व त्याच्या शेजारी पाण्याच्या टाक्या आपल्याला या गडावर आपल्याला पाहायला भेटतात. आपण आता त्या गडावर जाणार आहोत. हे बघू शकतात, आपण मागच्या वेळेस आलो होतो त्यावेळेस उन्हाळ्याच्या काळात आपण इथे आलो होतो आणि हा तो तो परिसर तिथे आपण हे हे केलं होतं. हा इथे सेतू बनवत आहे, गुमतारा सेतू. हे सांगळे साहेबाच्या हाताने इथे सेतूचं उद्घाटन होत आहे. <laughs> समोर आलं की ते आपल्याला शिवस्मरण प्रतिष्ठान अंबाडी भिवंडीने इथे गडाचं आपलं हे बोर्ड लावलेलं आहे गडासाठी जाण्याचा रस्ता. समोर चालत असं हे जंगल लागतं, जंगलातून असा रस्ता, सगळे वेगवेगळं वाटाकनं जाणार. चला सरळ सरळ वरती वरती. हे बघा, असा हा पाण्या पाण्याच्या मार्गाने आम्ही रस्ता शोधत चाललेलो आहे. पाठीपासून आपण वरती आल्यानंतर हा रस्ता आहे मेन. एक पाटी लागली तिथे बोर्ड लागला, बोर्डच्या आपण दिशानुसार इकडे पुढे चालत आल्यानंतर बघू शकता हे जंगल आणि जंगलाच्या बाजूला हा पाण्याचा छोटासा ओढा. आमच्या पुढे चाललेले आहेत मार्गदर्शक सांगळे साहेब. बघू कुठपर्यंत किल्ल्यापर्यंत घेऊन जातात कसे. आणि मी आता ओल्लं करतोय बूट. हा रस्ता सापडलेला आहे आम्हाला, वाट रुळलेली दिसते. बघू गडापर्यंत आपल्याला घेऊन जाते का. हे मार्किंग वगैरे काही दिसत नाही आहे सध्या तरी, पण रस्ता आहे रुळलेला थोडा. आणि हे बघू शकता तुम्ही इकडे ह्या जंगल, हे बघ बघू शकता इकडे एक छोटासा धबधबा. सरळ सरळ हे बघा मित्रांनो, हे कारवीचे फुलं कसे फुललेले आहेत. हा रस्ता असा आम्ही इकडे हे रस्ता भटकतोय, थोडा रस्ता टर्न हुकल्यामुळे असा इकडे आम्ही चुकलेलो आहे रस्ता. बघू आता किल्ल्यावरती जातो का कसं.
हे बघा नजारा कसा आहे वडा. हा हा इकडून असा रस्ता भटकत भटकत आलो. हे बघा, आहे का रस्ता, आहे का? चला बघू आता ह्या वड्यातून आम्ही वडा पार करतोय. वड्यातून आम्ही पूर्ण वडा पार करून आम्ही इकडे आता चालतोय. बघू रस्ता भेटला तर चांगला होईल. गुमतारा किल्ल्याला इकडे रस्ता दाखव दाखवतोय. आणि हा आमचा माणसा धरू का धरू धरू का धरू. मित्रांनो ते झाड दिसतंय का, त्या झाडाच्या मोठ्या झाडाच्या नीट सरळ आमची गाडी उभा केलेली आहे पार्क करून. आम्ही असे ह्या मार्गे आलो आणि थोडं इकडे लेफ्ट साईडला वरती गेलो चुकीच्या मार्गाने. आता इकडून परत आम्ही ह्या साईडला जातोय वरती, बघू किल्ला सापडतोय का आमचा. मित्रांनो रस्ता भटकल्यामुळे मस्त हा मोठा दगडावर आम्ही आता आराम करतोय आणि बघू शकता तिथे विश्रांती चालू आहे. रस्ता सापडला, हे वरतीच किल्ला आहे या झाडामध्ये, पण आता रस्ता मेन महत्वाचा आहे भेटणं. आणि आमच्या माणसाने झोप घेतली एक. <laughs> मुंगळे असेल ते मुंगळे. थांब ना, थांब. हे बघा हे असे हा जंगल आहे, जंगल पूर्ण जंगलात रस्ता हुकलेलो आहे आम्ही. आणि हा असा धनघनदाट जंगलातून आम्ही पुढे चाललेलो आहे. हे बघा आमचे मावळे पुढे वरती. हे बघा काय झालं, <laughs> असा हा जंगल बघू शकतात.
हा हा धरू का धरू?
आणि तो इकडे रस्ता घनदाट जंगलामधून रस्ता काढत चाललेले पुढे. बघा अशा पाण्याच्या आपल्या धारीने घोंगडीने आम्ही वरती चाललेलो आहोत वाड्यावाड्याच्या मार्गाने. आणि हे जंगल बघू शकता, ते रान जंगल, रान केळी. आम्ही अशा रस्ता हुकल्यानंतर अशा ह्या जंगलातून वरती आलो होतो आणि इथे हे बुरुजाचे दगड पडलेले आहेत. बघू शकता आमचा जवान इथे थकून <laughs> बसलाय. आणि हे पूर्ती दादावरती पाणी भरताय, पाणी दाखवा त्याच्यावर पाणी भरताय. मी सगळा स्टॉक संपला होता, त्या किल्ल्याने आम्हाला पाणी दिले, वाचवलं आम्हाला स्टॉलच्या डब्यामध्ये. आणि अशा पद्धतीने बिस्लरीचं मेन प्युअर वॉटर घेतोय आम्ही. कसं वाटतंय? आणि असा किल्ला जवळजवळ आलेला आहे असं वाटतंय. वाजले किती आता, वाजले किती वाजले हो?
पावणे पाच झाले.
साडेचार वाजले, साडेचार पावणे पाच झालेले आहे.
हे चला आवरा, चला हे चला निघा पृथ्वी.
चला मित्रांनो, ह्या अशा ह्या इकडून आम्ही आलो आहे. ही बघू शकता ती तटबंदी तटबंदी ढासळलेली आहे. आणि हा दरवाजा आहे इकडे, हा दरवाजा महादरवाजा पडलेला आहे. आणि अशी ही तटबंदी तटबंदीचा हा बुरुजाचा बघ आहे. आणि आमचे हे येत आहे गुगल बाबा, गुगल येतोय आमचा, सापडलाय रस्ता. आणि अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज के हर हर, तुमचं आमचं नातं काय, जय शिवराय. अशा प्रकारे आम्ही हा गड इथे पोहोचलो. कोणत्याही हालतीमध्ये बाबा असल्यामुळे बाबांनी दाखवलाय मार्ग आणि सक्सेस झालेला आहे आमचा मार्ग आणि गुमतारा आमचा सक्सेस झालेला आहे. आता आपण थोडं इथे थांबा सगळे, मी तुम्हाला हे दाखवतोय प्रवेशद्वार. इथं थांबा सगळे, आपण यातनी एंट्री घेऊ. हे बघा, आता ह्या दरवाजाचा ह्या प्रवेशद्वाराचा ही एवढी हे बाकी आहे, यातनी एंट्री घेऊ ना, थांबा तिथं. आणि इथे समोर एक पाण्याचा टाका लागतोय, कोरडं आहे समोर, माहिती आहे, थांबा इथे. तिकडे एक माहिती फलक आहे. या पाण्याच्या टाक्यावर हे बघा, हे त्यावेळेचे भांड्याचे अवशेष आहे, आपण बघू शकतो इथे मातीच्या भांड्याची. ह्या प्रवेशद्वार आपण वरती आल्यानंतर असा इकडे उजव्या साईडला इकडे हा एक रस्ता जातोय, त्या रस्त्याने आपण वरती आता गुमतारा किल्ल्यावर चाललो. हे सगळे जंगल वाढलेले, गवत वाढलेले आहे गडावरती. आणि हे असे गवतात आपल्याला हे किल्ला काही बघू शकत नाही आपण, पूर्ण गवत झालेलं आहे. परत इकडे पाण्याचा टाका आहे, किती किती टाके आहे पाण्याच्या इकडे वरती, एक दोन तीन चार पाच पाण्याचा टाके आहे, पण पाणी सध्या दूषित आहे. हो, म्हणजे इथे म्हणजे हे मावळ्याची वस्ती होती, कारण की पाण्याचं तिथे हे तिथं जिवंत झरे आपण बघू शकतोय, जिवंत उदाहरण, जिथे पाणी तिथे त्यांचे सैनिक वगैरे वस्ती होती त्यांची आपल्याला. आणि हे इकडे गुमतारा किल्ल्याच्या दुर्गावशाची माहिती दिलेली आहे, नकाशा दिलेला आहे. कुठे आहे बालेकिल्ला? तर आपण बालेकिल्ल्यावर जाणार आहोत, चला. ह्या गुमतारा किल्ल्यावरती म्हणजे संवर्धनापूर्वीचे प प्रवेशद्वारात आपण बघितलं, ते संवर्धनाच्या अगोदरच्या आणि नंतर बुरुज बघितलं आपण. इथे नैसर्गिक जलस्रोत पण आहे. वाड्याचे चौथरे आपण वरती बघणार आहोत. पाण्याच्या टाक्या आपण हे बघू शकतो, ते मागे आपल्या पाण्याच्या टाके, तटबंदी खाली बघितलेली. आणि गड देवता आहे वरती, गड देवता आहे. आणि प इथे बारा पाण्या टाके आहे, मंदिर आहे वरती, बालेकिल्ला आहे. आणि इथे अक्षय पाटील, रोशन पाटील, सागर पाटील यांचं त्यांनी हे संवर्धन केलेलं आहे. त्यांचं काय संवर्धनामध्ये त्यांचं योगदान राहिलेलं आहे, त्याच्या त्यांना मानाचा मुजरा. चांगल्या पद्धतीने त्यांनी गड किल्ल्याचं संवर्धन केलं. फक्त आता आपल्याला रस्त्यावरती माहिती फलकाची खूप गरज आहे इकडे. काय कुठे आहे बालेकिल्ला?
आणि ह्या अशा ह्या केळीच्या इथून बघा तुम्हाला हे तटबंदी वाड्याचे अवशेष पण दिसत आहे समोर. हे वाड्याचे अवशेष आणि हे वाड्याचे अवशेष, हे वाड्याचे दगडाचे अवशेष बघू शकतो आपण इथे. गुमतारा किल्ल्याला जर येणार असाल तर लोकलचा वाट सरू तर घेऊन येणे काळाची गरज आहे मित्रांनो. आणि हे बघा इथे मारुतीचं मंदिर आहे. हे हनुमान के. आणि इथे एक मंदिर आहे, देवी मंदिर आहे, गडदेवता आहे, गडदेवता है ना, गडदेवता आहे. इथूनच दर्शन घ्या, गडदेवता माता के. आणि मंदिराच्या त्या गडदेवतेच्या पासून दर्शन घेतल्यानंतर आपल्या उजव्या साईडला इथे किल्ले गुमताराचा पाण्या टाकीकडे रस्ता दाखवलेला आहे. हे बघू शकता, बोर्ड आहे, बोर्ड पण आपल्या पाण्याने झाकून गेला होता. आणि इथून असा हा रस्ता आहे बालेकिल्ल्याकडे जायसाठी हा रस्ता आहे. तर आपण बालेकिल्ल्यालाच चाललो आहोत. पूर्ण रस्ता जंगलाने वेढलेला आहे, जंगलाने इथे काही हे नाही. हे बघा मागून येत आहे शौर्य पाटील आणि तिथे. चला मित्रांनो, हा हे पूर्ण जंगलाने वेढलेलं आहे, जंगलला पूर्ण म्हणजे ह्या किल्ल्याचं काहीच समजत नाही इथे वरती. ह्या इथेहून ते पाण्यात टाका आहे, इकडे रस्ता आहे राईटला. हे बघा पाण्यात टाका पूर्ण वेढलेलं आहे जंगलाने. चला, आणि इथे वरती हा हा इकडे वरती बालेकिल्ल्याला जायचा रस्ता आहे, ते झेंडा दिसतो वरती बघा तो. आणि आता आम्ही चाललो आहे बालेकिल्ल्याला, तोपर्यंत आपण लवकरात लवकर वरती जाऊन येऊ, तर आम्हाला खूप वेळ. हे असं एक निशाणी दाखवलेली आहे दगडावरती वरती बालेकिल्ल्याचा. आणि ते बघू शकतात भगवा झेंडा, भगवा पताका वरती घेतलं का? तिथे आपण गडदेवतेचं दर्शन घेतल्यानंतर असं हे हा मागचा नजारा बघू शकता तुम्ही. हा परिसर सगळं कारवीचं जंगल, जंगलाने वेढलेलं आहे किल्ला. आणि ही भगवी पताका आपली वरती छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्याचा आपला निशाण. छत्रपती शिवाजी महाराज के हर हर, तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. हे बघू शकतात बाले किल्ल्यावर आलेलो आहे, इथे रोप लावलेला आहे झेंड्यासाठी. आणि हा परिसर शेवटी सक्सेस झालेला आहे, यशस्वी झालेला आहे आपली मोहीम. रस्ता चुकला पण गड सर केलाय. आता वापस जायचं, बघू कसं जायचं.
या तो बडोदा हायवे बघा, तो हा रस्ता बघा, नवीन समृद्धीसारखाच एक महामार्ग होतोय. इकडे एक रस्ता आहे वाटतं, इकडे पण जायला खाली एक रस्ता आहे. जंगल आहे, माहिती गाव लोकल लोक पाहिजे माणूस आहेत तरच आपण तुम्ही या किल्ल्यावर येण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. हे माणूस आमचा बघतोय, कसं वाटतंय?
भारी वाटते.
तो एक माणूस आमचा तिकडून येतोय, मावळा सर केलेला आहे त्यांनी गड किल्ला. अशा पद्धतीने गुमताराने आम्हाला चांगलं घुमतारा केलेला आहे. त्या गावामध्ये त्या गावामध्ये गाडी पार करून आम्ही अशा जंगलात पूर्ण जंगल फिरलेलो आहे मित्रांनो. आणि ह्या पाण्याच्या उगळी उगळीने आम्ही आलोय, हुकलोय रस्ता. इथला लोकल माणूस घ्या. आणि ह्या डोंगराकडे परत गेलो होतो आम्ही, ह्या डोंगराकडून परत तिकडे आलो, इकडून त्या जंगलात गेलो.
वर एवढं आलोय.
आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा ट्रेक तुम्ही तुमचा लोकल गाडी घेऊन या तरच या किल्ल्यावरती येण्याचा प्रयत्न करा. आणि पावसाळ्यात तर लोकल गाडी पाहिजेच. आणि पाणीचं साठा घेऊन जास्त घेऊन या. चला इथे एक फोटो काढू. आणि आपला गड हा इकडे मोठा तटबंदी, इकडे पण अजून गड किल्ला पाहण्यासारखा आहे, पण आम्हाला झाला वेळ झालेला आहे खूप, त्याच्यामुळे आपण आता व्हिडिओ इथेच आपण बंद करणार आहोत. ते हे गवत किती गवत वाढलेलं आहे बघा, पूर्ण गवत पूर्ण गवत हे झालेलं आहे इकडे, पूर्ण जंगलच जंगल. हा इकडचा हा परिसर, एक डॅम आहे, तो डॅम बघा मित्रांनो. आणि इकडे एक तटबंदी दिसते आपल्याला, इकडं हे दगडा बघा, हे इकडे एक दगडाची इथं ही बुरुज आणि हा नजारा हे बघू शकतात. हे आपला परिसर, हा जंगल परिसर. त्या साईडला तिकडे तिकडे विरगळ वगैरे काहीतरी तर रस्ता आहे ना तिकडून पण, त्या तिथे त्या मैदानामध्ये हा मैदान दिसतंय ना, हा परिसर. मग आपण इथून वरतून आल्यानंतर याच्यामध्ये आपण वरती आपल्या त्या वाड्यावर गेलतो. ह्या साईडला वरती वाडा आहे, मंदिर आहे गाव गडदेवता, आणि वरती बालेकिल्ला आहे मित्रांनो. हे असं. आणि हे खाली परत हाच रस्ता आहे आपल्याला खाली जाण्यासाठी, दुसरा मार्ग नाही याच्यावर. तर चला, आपल्या बरेच गड किल्ले युट्यूबवाल्याने ते दाखवलं नाही मार्ग, आपण तो मार्ग दाखवणार आहोत.
आपल्या दोघांचे काढायचे फोटो.
हा, चला. हा किल्ला खूप भुलभुलाई आहे, रस्ता जंगलातून असल्यामुळे इथले लोकलचा स्थानिक माणूस घेऊन तुम्ही किल्ल्यावर येण्याची कृपा करावी.
अरे आता आम्ही खाली कसं जातो बघतो. हा असा एक रस्ता आहे, तिथून म्हणजे आपण आल्यानंतर ह्या बोगद्यातून खाली आल्यानंतर असा हा रस्ता आहे मित्रांनो. चला बघू असा तोच रस्ता आहे का का आपण दाखवण्याचा प्रयत्न करू, कारण येण्याचा मार्ग आपल्याला सापडला नव्हता. आपण जंगल जंगलातूनच फिरत फिरत आलो होतो, पूर्ण जंगल आपण फिरत आलो होतो. आता हा जो रस्ता दिसतोय थोडासा बरा पॉइंट, तर बघू. आम्ही ह्या ह्या साईडनं आलो होतो मित्रांनो आणि हा रस्ता आहे. आता इकडे इकडून जायचं, बघू आता हा रस्ता इकडे तिकडे हे पण लावलेले, रोलिंग पण लावलेले, रोलिंगचा मार्ग आहे. बघू हाच रस्ता असू शकतो. हा हा रोलिंगचा मित्रांनो असे रोलिंग लावलेले आहे, तोच रस्ता आहे शंभर टक्के असं वाटतंय. हाच रोलिंगचा रस्ता आहे. आणि वरती हा आपला बालेकिल्ल्याचा हात डोंगराचा हा दगड बघू शकतात. आणि आगे मोळ पण आहे वरती, मोळाचे पोळ पण आहे, पोळ पण आहे समोर बघू बघा तुम्ही. हाच रस्ता आहे. हा हा रिलिंग रिलिंग रोलिंग हे असे मार्किंग केलेले मित्रांनो. हाच मुख्य रस्ता आहे, परतीला पण हाच रस्ता आहे आणि येण्यासाठी पण हाच रस्ता आहे. ह्याच रस्त्याचा वापर करा मित्रांनो. शेवटी चालला बघा त्या झाडाला तिथं हे केलेलं निशाणी केलेली, म्हणजे हाच रस्ता आहे मित्रांनो. उतराचा रस्ता आणि जायचा यायचा हाच रस्ता आहे. चांगला रस्ता सोडून आपण चुकल्यामुळे खूप टाइम लागला आणि आपला जास्तच एनर्जी वाया गेलेली आहे. चालतंय, गड किल्ले जंगल आहे. आता इथे पाय सटकेल थोडं स्लिप आहे. पिवळ्या पिवळे पिवळे अशा निशाणी लावलेले आहेत मित्र, हे अशा निशाणी केलेले आहे, मार्किंग आहे. हे बा असा हे आरो आहे, हे इथे लावलेले आम्ही. हे मित्रांनो ह्या याचा मार्गाचा तुम्ही हे करू शकता. तिकडे व्यवस्थित प्रत्येक ठिकाणी इथे निशाणी केलेली आहे, पिवळा लाल असे कलरिंग केलेले आहे. आणि ह्याच मार्गाचा तुम्ही वापर करून वरती या आणि खाली जा. हा आंबा लागतोय मित्रांनो ह्या रस्त्याने, मोठा आंबा.
काय इथपर्यंत आले तर पाहिजे ते सोडके त्या आंब्यापर्यंत.
<laughs> या आंब्यापर्यंत या आणि मग तुम्ही जाऊ शकता वरती. आम्ही त्या जंगलातून त्या पूर्ण दिसतं का डोंगर तो तो पार करत गेलो बाबा ते पूर्ण. असा हा मूर्खपणा झालेला आहे आमचाच. सोपा मार्ग सोडून वाईट मार्गाला लागू नको, आणि आम्ही सोपा मार्ग सोडून वाईट मार्गाला लागलो. आणि तो आमचा बालेकिल्ल्याचा वरचा हा झेंड्याचा ध्वज, हा हा रस्ता.
काय माहिती, डोंगराच्या त्या साईडने रोड होतो बघ शैल्या.
मित्रांनो, आपण जसं आपल्याला रक्त निघतं मारल्यावर तसं बा झाडाला पण रक्त निघतं. म्हणून असे जाणून काही काम नसल्याने आपण विनाकारण त्याला मारू नका. तो पण एक सजीव आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे, तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, तो वृक्षवल्ली आम्हा सोयरे. झाडाला पण जीव असतो, सजीव आहे, त्याचा पण रक्त निघतंय, त्याला पण जखम होत आहे. चला चला.
तो जो शेवटचा कोपरा आहे ना, तिथून आपण वर गेलो, तिथून मग परत एवढं परत चालून आपण वरती बाले किल्ल्याला, जो वरती बाले किल्ला दिसतोय त्याच्यावरती एक झेंडा आहे आणि त्याच्यावरती पोहोचलो.
हा मित्रांनो, हे बघ, ह्या इथून आम्ही वरती गेलो, ह्या ह्या जंगलातून वरती. आणि तो दिसतो का ड- काय ते दगडाची सपाट बाजू, त्या दगडावर आम्ही चढत तिथून त्या झाडापासून वरती असं वरती गेलो. तिथं पाण्याच्या टाके, प्रवेशद्वार आणि वरती आपला तो बाले किल्ला. आणि बाले किल्ला उतरून परत आपण असं आलो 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 आलो. आणि हे दादा इकडे बघा,
दादांची हालत खराब आहे.
हे बघा, असा तो पूर्ण तो बाले किल्ला उतरून हा दुसरा डोंगर, हा परत तिसरा डोंगर, आणि आता इथे आलो. अजून खाली उतरायचं आम्हाला आणि तिकडे जायचंय. जायला रस्ता कुठून आहे गुमताऱ्याला? गुमताऱ्याला किल्ल्याला रस्ता कुठून आहे जायला वरती? हा इथून आहे का? त्या पाटी जवळून, पाटी जवळून ना? हा काय बाई तू सांगते का? मग तिकडून आहे का? आणि उतरायचं कसं? हा हा, आणि वरती कुठं मिळतो?
तो मिळतो कुठं वरती?
वरती कुठं मिळतो? वरती कुठं भेटतो रस्ता? ह्या डोंगरावर जायला लागतं का? त्या डोंगरावर जायला लागतं. चला चला चला. मित्रांनो, अशा पद्धतीने आपला गुमतारा इथे संपलेला आहे. असं हे बघा, हे हे पूर्ण डोंगर आहे. हा डोंगर तो आणि तो बालेकिल्ला आहे. तो बालेकिल्ला आपण सर केलेला आहे. आणि असं जाताना हाच मार्ग पकडा, ह्या झाडापासूनच जा, त्या पाठीकडे जाण्याचा प्रयत्न करू नका. त्या पाठीकडे गेलं की आपला रस्ता हुकतो. हा हा ह्या झाडापासून तुम्ही किल्ल्याकडे जाऊ शकता. किल्ल्यावर हा तो डोंगर पण जावा लागतो वरती. तो डोंगरावर जा, त्या डोंगरावर गेल्यानंतर बालेकिल्ल्याचा रस्ता दिसतो तुम्हाला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
बाय बाय. सबस्क्राईब करा.
तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय. जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर.
जय शिवराय, महादेव.
मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा बरं, सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच आम्ही चांगले चांगले व्हिडिओ दाखवणार आहोत. आणि आमचे मुलं बघा कसे बसलेले आहेत, हे बस कसे बोर झालेले आहेत. खूप मोठा ट्रेक होता. एक तर मी जंगलात रस्ता हुकलो होतो, त्या पाठीकडे गेल्यामुळे थोडासा रस्ता चूक झाली. हा चला चला, आणि ह्या बालेकिल्ला, चला जय शिवराय, भेटू नंतर पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय. शौर्य, पृथ्वी. <laughs>